वर्षभर शेतात राबराब राबून आपल्याला अन्नधान्य देणाऱ्या वृषभ अर्थात बैलाप्रती आजही शेतकरी कृतज्ञता व्यक्त करतात. चिखली येथील साहेबराव बोरकर या शेतकऱ्याने आपल्या हरण्या नावाच्या बैलाचा 13वा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा केला. वाढदिवस साजरा करण्यासाठी स्पेशल असा हरण्याचा फोटो असलेला केकही मागवला. उपस्थित लोकांना फराळाची सुद्धा व्यवस्था केली आहे. आपल्या घरच्या गायीचा असलेला हरण्या बैल गेल्या 13 वर्षांपासून बोरकर परिवारात आहे आणि त्यामुळे बोरकर परिवाराचे या बैलाशी मोठे जिव्हाळ्याचे संबंध असल्याने बोरकर परिवाराने या हरण्या बैलाचा 13वा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यात आणि जेवणावळी देऊन साजरा केलाय.
आज काय कार्यक्रम आहे?
आज आमच्या हरण्या बैलाचा 13वा वाढदिवस. हा हरण्या आमच्या घरच्या गाईचा, गाय विकत घेतली होती, गाय वारली.
याला तुम्ही कधी आणलं होतं?
गाय वारल्यानंतर आमच्याजवळ काही त्याचं जनावर राहिलं नाही. हा बैल विकला होता दुसऱ्याला. 8 वर्षानं भेट झाली त्याची, तर 40,000त रिटर्न घेतला आणि त्याचा 4 वर्षापासून दरवर्षी आम्ही 22 ऑगस्टला वाढदिवस साजरा करतो. तर हा 13वा वाढदिवस आहे. उद्यापासून 14व्या वर्षाला सुरुवात होत आहे.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.